पण ह्या जंगली भाजीला लसूण वापरत नाही, नुसत्या कांद्यावरती ही भाजी अगदी अप्रतिम आणि छान लागते. तेल कांद्यात ढवळूनच त्या भाजीला छान चव येते. अशीच व्यवस्थित ढवळून भाजी घ्यायची.
तर आम्ही आता घरून निघालोय काकईची भाजी आणायला. तर माझ्यासोबत मोनू आहे आणि पियुषासुद्धा आहे. तर आम्ही बाईकवर आता जातोय. तर आपल्याला गालसूर सोडून पुढे गाव लागतो तो साखरी गाव लागतो. साखरी गावसुद्धा अतिशय सुंदर गाव दिसतोय आणि बसण्यासाठी बसथांबा पण आहे. त्याच्या पुढे जावळे गाव आहे, स्वयंभू मंदिर आहे इथे शंकराचा. आणि हा जो ब्रिज आहे तो नवीनच ब्रिज झालेला आहे, त्यामुळे इथल्या ग्रामस्थांची चांगल्या प्रकारे सोय झालेली आहे. समोर पाहतोय आपण वडशेत वावेचा हायस्कूल आहे. या हायस्कूलला इथे मुलं पंचकृषीतली मुलं इथे शिकण्यासाठी येतात. आणि हा वडशेत वावे गाव. तर ह्या गावामधून आपल्याला पुढे आदिवासी वाडी आहे, तिच्या बॅक साईडला जायचं आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणामध्ये पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे आणि ह्या पावसामुळे पूर्ण कोकण पूर्ण हिरवागार झालेला आहे. आणि अशा वातावरणामध्ये रानामध्ये रानभाज्या होत असतात. त्या रानभाज्या ह्या बिनखताच्या पौष्टिक आरोग्यदायी असतात. आणि अशा भाज्या आणण्यासाठी आज आम्ही वडशेत वावेची आदिवासी वाडी आहे, त्या आदिवासी वाडीच्या पाठी आम्ही बॅक साईडला आलेलो आहोत आणि खूप सुंदर असा निसर्ग पाहायला मिळतोय. आणि आज पाहूया आपण, आपल्याला आज काकाईची भाजी आपण खास करून न्यायला आलोय. आणि काकाईची भाजी ही कशी असते, त्याचप्रमाणे ती कशी बनवली जाते, त्याची रेसिपी आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आपण रानामध्ये बघूया कोणकोणत्या भाज्या मिळत आहेत. हे बघा, अशी भाजी भेटते आणि खूप मस्त वाटतंय पावसाळ्यात ही भाजी काढण्यासाठी किंवा जंगलात फिरण्यासाठी खूप छान वाटतंय. तर मित्रांनो, पाहतोय आपण काकईची भाजी आपल्याला या जंगलामध्ये मस्तपैकी भेटते काकईची भाजी. आणि अशा प्रकारे ही काकईची भाजी जंगलामध्ये भेटत असते. या भाजीला वेगवेगळ्या ठिकाणी अनेक नावाने ओळखला जातो. त्याचप्रमाणे तिला फोडशीसुद्धा बोलतात, कुवालीसुद्धा बोलतात आणि या भाजीला आम्ही काकई या नावाने ओळखतो.
आता आपण काकईची भाजीची रेसिपी बनवणार आहोत. काकईची भाजी कशी बनवायची? काकईची भाजी आता आपण स्वच्छ पाण्यातून धुवून घेतोय.
तिला माती असते, जंगलातून आणल्यामुळे तिला माती असते आणि ती माती स्वच्छ धुवून घेतोय आपण.
यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, फायबर, कोलेस्ट्रॉल असतात. त्याच्यामध्ये वात, पित्त, कफ यासारखे विकारही साफ होतात. यात फायबर असल्यामुळे पोट स्वच्छ राहण्यास मदत होते. या भाज्या अतिशय पौष्टिक असतात, आरोग्यवर्धक असतात आणि बहुगुणी असतात. ह्या वर्षातून एकदा मिळणाऱ्या भाज्या आपण आवडीने नक्की खायला पाहिजे.
जे कडक भाग असतात ते व्यवस्थित पाती काढून एकत्र करून आता ते आपण कोयतीवरती बारीक बारीक चिरून घेते. ती अगदी कवळी असते, चिरायला कडक नाही येत, हलकी येते. कवळी असल्यामुळे ती हलकी येते आणि व्यवस्थित चिरून घेते. चिरल्यानंतर ते आता आपण पाण्यात टाकून ते पाणी गॅसवरती चांगली उकळी येईपर्यंत उकळायचं, व्यवस्थित उकळून द्यायचं ते पाणी. जंगलातली असल्यामुळे तिच्यामध्ये थोडा चिकटपणा असतो, तो जाण्यासाठी चांगली उकळी द्यायची पाण्याला. उकळी चांगली आल्याच्या नंतर एका ताटामध्ये ती भाजी काढून व्यवस्थित पसरवायची, जेणेकरून ती लवकर थंड होईल. ताटात काढलेली भाजी थंड झाली की ती भाजी हातात पकडून त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं, पिळून घ्यायची ती भाजी. त्याच्यामधला जो कडवटपणा असतो किंवा तुरटपणा असतो तो पूर्ण निघून जाईल. त्याला थोडा चिकटपणा पण असतो त्या भाजीला. रानातल्या प्रत्येक भाजीला चिकटपणा असतोच, ह्या पण भाजीला थोडा चिकटपणा असतो, तो थोडा पिळून निघून जाईल. दुसऱ्या बाजूला आपण टोप गरम करून त्याच्यामध्ये तेल घालूया. ही भाजी आपण नॉर्मली भाजी करतो, पाल्याची भाजी करत असतो, त्याच्यामध्ये लसूणही टाकतो, पण ह्या जंगली भाजीला लसूण वापरत नाही. नुसत्या कांद्यावरती ही भाजी अगदी अप्रतिम आणि छान लागते. आणि कांदा आपण चांगला पातळ कापून तो व्यवस्थित चुरून घेतोय. कांदा चुरला की त्याला पाणी सुटतं आणि त्या चुरलेल्या कांद्याला आणखीन छान चवही छान लागते. त्याच्यामुळे कांदा आपण व्यवस्थित छान चुरून घेतला आणि तो आता गरम तेलामध्ये थोडा थोडा करत घालतोय आता कांदा. कांदा गॅस एकदम फास्ट ठेवायची नाही, थोडं मीडियम फ्लेमवरती कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला पूर्ण पोळायचा नाही आहे, पूर्ण लाल करायचा नाही आहे, थोडा कडकच ठेवायचा आहे. झाल्याच्यानंतर भाजी आपली पिळून व्यवस्थित आता पसरवून घेतली. त्याच्यामध्ये थोडी हळद, घरचा लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ आणि ओलं किसलेलं खोबरं हे घालून ती भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
त्याच्यामध्ये ओलं खोबरं घातलं की त्याची चव आणखीन त्या भाजीची वाढते. हवं तेवढा ओलं खोबरं व्यवस्थित घालायचं. आता आपला कांदा व्यवस्थित पोळून झाला आहे, जसं आपल्याला पाहिजे तसं तो कांदा पोळून झाला आहे. त्याच्यामध्ये भाजी थोडी थोडी घालायची. कांदा पूर्ण लाल लालही होऊन नाही द्यायचा, थोडा कडकच ठेवायचा कांदा त्याच्यामध्ये. आणि ही मिक्स केलेली भाजी त्याच्यामध्ये घालायची आणि ढवळून घ्यायचं. त्याला वाफेत ठेवायची नाही, ही अशीच अशीच भाजी ढवळून ढवळून घ्यायची. असंच व्यवस्थित ढवळून तेल कांद्यात ढवळूनच त्या भाजीला छान चव येते. अशीच व्यवस्थित ढवळून भाजी घ्यायची. असे किसलेलं खोबरं आणि नुसती कांद्यात उकडून केलेली भाजी खूप छान लागते. भाजी वेगवेगळ्या प्रकारची भाजी करतात, पण ही अशी भाजी एक दिवशी तुम्ही नक्की करून पहा. आमच्या कोकणी पद्धतीची रानटी भाजी खूप अप्रतिम लागते.
चला तर मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.